दिवाळीचा मोठा सण नजीक आल्यानं सर्वत्र उत्साही वातावरण तयार झालंय. घरगुती चवीच्या दिवाळीच्या गोड तिखट फराळाचा आस्वाद घेण्याचा वेध सर्वांनाच लागलेत. नगरमध्ये केटरिंग व्यवसायात 3 दशकांपासून कार्यरत असलेल्या हेमराज केटरर्सचा दिवाळी फराळ गेल्या 16 वर्षांपासून नगरकरांची दिवाळी गोड करताय. हेमराज केटरर्सनं शुद्धता व गुणवत्तेचा संगम असलेला चविष्ट व रुचकर दिवाळी फराळ विक्रीसाठी उपलब्ध केलाय. अनारसे, करंजा, लाडूसह खुसखुशीत चकली, चटकदार शेव व चिवडा, शंकरपाळे, मोहनथाळ, काजू कतली या फराळाच्या पदार्थांना मोठी मागणी आहे. शुद्ध तुपातील मिठाई सुद्धा येथील वैशिष्ट्य आहे. खजूर बर्फी, हरियाणाची मटरी दिवाळी फराळाचा गोडवा आणखी वाढवणार आहे. हेमराज केटरर्सच्या कोठी रोडवरील मुख्य दालनात फराळ विक्री सुरू झाली आहे. या ठिकाणी अतिशय हायजेनिक पद्धतीनं फराळ तयार केला जातोय. रुपये किलो दरानं सौ शीला हेमराज बोरा, विश्वजित बोरा, प्रसन्न बोरा, मयुरी बोरा या फराळाच्या प्रक्रियेवर देखरेख ठेवून असतात. सन 1991 पासून केटरिंग व्यवसायात उत्कृष्ट स्वादाची व गुणवत्तेची सेवा देत असताना 15 वर्षांपूर्वी घरगुती स्वाद व आपुलकीचं तयार दिवाळी फराळ देण्याचं ठरवलं. रास्त दरात नमकीन तसेच लाडू, करंजा, अनारसे, चिरोटे आदी फराळांचे पदार्थ उपलब्ध करून दिलेत. शंकरपाळे, लाडू, मोतीचूर, चिवडा, मसाला शेव, बाकरवडी, चिरोटे, बेसन बर्फी, पातळ पोहे चिवडा, मका चिवडा, जोधपुरी चिवडा, बंगाली चिरोटे, हरियाणा मटरी या पदार्थांना मोठी मागणी आहे. कोलकाता, राजस्थान, छत्तीसगड, राजस्थान येथील कारागीर उत्तम चवीचे पदार्थ तयार करून दिवाळी अधिक लज्जतदार बनवत आहेत. सर्व पदार्थ उत्कृष्ट गुणवत्तेच्या मालापासून प्रत्यक्ष ग्राहकांसमोर ताजे तयार करून दिले जातात.
मी सरला राजेश खरात, नगरमधूनच आहे मी स्थायिक. हे जे हेमराज केटर्स आहे ना, यांचं फार प्रसिद्ध आहे. मी एका ठिकाणी एका कार्यक्रमाला गेले तेव्हा त्यांचं जेवण खूप आवडलं मला. त्यांची करण्याची पद्धत वगैरे सर्व व्यवस्थित होतं, त्याच्यामुळं मला खूप आवडलं. मी तिथून त्यांचा ॲड्रेस वगैरे घेतला आणि आज इथं दिवाळी फराळानिमित्त फराळ घ्यायला आले. हे पण खूप छान आहे आणि टेस्टी आहे, चांगलं आहे आणि सर्वांनी घ्यावा अशी माझी इच्छा आहे.
मी सुरेश गांधी, मार्केट यार्ड, अहमदनगर. हेमराज केटरचं फराळाचं दुकान सुरुवात झाल्यापासून मी नित्याचं गिऱ्हाईक आहे. येथील सर्व वस्तू एक नंबर आहे, क्वालिटी एक नंबर आहे, शुद्ध तुपाचे आहे, चांगल्या तेलाचे आहे. क्वालिटी मला पहिल्यापासून पसंत आहे. क्वालिटी काही चेंज नाही आहे, दिवसेंदिवस उत्तम आहे.
मी फार वर्षापासून इथं फराळाचं घेते. आम्ही आडते बाजारात राहत होतो, आता कराचीवालामध्ये गेलो राहायला. पण इथली क्वालिटी फारच छान आहे, म्हणून आम्ही इथं दरवर्षी इथंच घेतो फराळाचा. आणि फार वर्ष झाल्या आणि आम्ही सगळ्यांना सांगतो पण तुम्हाला घ्यायचंच असेल तर हेमराजमध्ये या, तुम्हाला क्वालिटी पण मिळेल आणि चांगलंच ते सगळं खायच्या वस्तू पण भरपूर मिळतील.
नमस्कार, नमस्कार नमस्कार. दीपावली वर्ष सुखाचं समृद्धीचं जावं. यंदा चांगला पाऊस झालेला आहे. आमच्या शासनाने बहिणींना पण दिले आणि भावाला पण भरपूर दिले, त्यामुळे दिवाळी जोरात होणार आहे आणि आमची तयारी जोरात आहे. केलं आहे सगळं, पाहिलं का सगळं दाखवलं लोकांना, म्हणा घेऊन जा, चांगलं आहे, शुद्ध फूड आहे आमचं, शुद्ध, काही त्रास होणार नाही. वाजवी दर आहे. आता यावर्षी आपलं हे 13वं वर्ष, चांगला रिस्पॉन्स आहे. आता बाहेर गावून पण लोक यायला लागले, जसं जसं माउथ पब्लिसिटी लागली, यायला लागले, त्यामुळं आनंद वाटतो लोकांना. एवढं आजकालच्या नवीन पिढीला जमत नाही एवढे ॲटम बनवायला, तर आम्ही बनवतोय. आमचं पूर्ण फॅमिली याच्यामध्ये सगळेजण मिळून बनवतो. आज जवळजवळ 70-75 लोक काम करतात या इंडस्ट्रीमध्ये.
ताजा फराळ अतिशय स्वच्छ, हायजेनिक वातावरणात तयार करून दिला जात असल्यानं ग्राहकांना खरेदी करताना संपूर्ण समाधान मिळते. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.